हाय फ्रेंड्स, आजच्या लेसनमध्ये आपण सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये ॲम, is, R यांचा वापर इंग्लिशमध्ये बोलताना किंवा इंग्लिशमध्ये लिहिताना कसा करायचा हे अगदी आपण सोप्या पद्धतीने शिकून घेणार आहोत. चला तर मग आजच्या लेसनला सुरुवात करूया. आय म्हणजेच मी, I am म्हणजे मी आहे. I am happy, मी खुश आहे. आय म्हणजेच मी, I am not, मी नाही आहे. मी काय नाही आहे? I am not sad, मी दुःखी नाही आहे. ॲम म्हणजेच काय आहे. ॲम I म्हणजे मी आहे का. क्वेश्चनचा स्टार्ट आपण ॲमने केला. ॲम I happy, मी खुश आहे का. पुढे पाहूयात. वी म्हणजेच आम्ही. वी आर, आम्ही आहोत. काय आहोत आम्ही? We are at school, आम्ही शाळेत आहोत. वी म्हणजेच आम्ही. We are not, आम्ही नाही आहोत. काय नाही आहोत? We are not at home, आम्ही घरी नाही आहोत. आर म्हणजेच आहेत किंवा आहोत. आर we, आम्ही आहोत का? Are we at school, आम्ही शाळेत आहोत का? ही म्हणजेच तो. He is म्हणजे तो आहे. तो काय आहे? He is sick, तो आजारी आहे. ही म्हणजेच तो. He is not, तो नाही आहे. तो काय नाही आहे? He is not healthy, तो ठणठणीत नाही आहे. इज म्हणजेच आहे. Is he, तो आहे का? Is he sick, तो आजारी आहे का? गौरी. गौरी is, Gauri आहे. गौरी काय आहे? Gauri is clever, Gauri हुशार आहे. Gauri. Gauri is not, Gauri नाही आहे. गौरी काय नाही आहे? Gauri is not stupid, Gauri मूर्ख नाही आहे. एखादं स्टेटमेंट निगेटिव्ह करण्यासाठी आपण इज नंतर नॉट वापरू शकतो. पुढे बघा, इज म्हणजे आहे. Is Gauri, Gauri आहे का? गौरी काय आहे का? Is Gauri clever, Gauri हुशार आहे का? ॲम, is, R या टू बी व्हर्बने आपण सुरुवात करून अशा पद्धतीने क्वेश्चन फ्रेम करू शकतो. पुढे पाहूयात. शरद. शरद is, Sharad आहे. शरद काय आहे? Sharad is from Pune, Sharad पुण्याचा आहे. शरद. Sharad is not, Sharad नाही आहे. काय नाही आहे Sharad? Sharad is not from Sangli, Sharad सांगलीचा नाही आहे. निगेटिव्ह सेंटेन्स तयार केले. पुढे पाहूयात. इज म्हणजेच आहे. Is Sharad, Sharad आहे का?
Is Sharad from Pune? Sharad पुण्याचा आहे का? नेहा. नेहा is, Neha आहे. काय आहे Neha? Neha is thirsty. Neha तहानलेली आहे. चला पुढे पाहूयात. Neha. Neha is not, Neha नाही आहे. नेहा काय नाही आहे? Neha is not hungry. Neha भुकेलेली नाही आहे. निगेटिव्ह सेंटेन्स केले. पुढे बघा, इज म्हणजेच आहे. Is Neha, Neha आहे का? Is Neha thirsty? Neha तहानलेली आहे का? पुढे पाहूयात. वरद. वरद is, Varad आहे. वरद काय आहे? Varad is at home. Varad घरी आहे. Varad. Varad is not, Varad नाही आहे. Varad is not at school. Varad शाळेत नाही आहे. इज म्हणजेच आहे. Is Varad, Varad आहे का? Is Varad at home? Varad घरी आहे का? पुढे पाहूयात. The ball म्हणजे चेंडू. The ball is, चेंडू आहे. The ball is red. चेंडू लाल आहे. The ball म्हणजे चेंडू. The ball is not, चेंडू नाही आहे. The ball is not black. चेंडू काळा नाही आहे. इज म्हणजेच आहे. Is the ball, चेंडू आहे का? Is the ball red? चेंडू लाल आहे का? अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळे सब्जेक्ट घेऊन ॲम is आरचा वापर करून बोलू शकता. बघा पुढे. दे म्हणजेच ते. They are म्हणजे ते आहेत. ते काय आहेत? They are busy today. ते आज व्यस्त आहेत. दे म्हणजेच ते. They are not, ते नाही आहेत. काय नाही आहेत ते? They are not free today. ते आज फ्री नाही आहेत. आर म्हणजेच आहेत. आरचा वापर सब्जेक्ट जर प्लुरल असेल त्यावेळेस करतात. Are they, ते आहेत का? कारण दे म्हणजे ते, ते म्हणजे काय, अनेक लोकांविषयी बोलताना आपण देचा वापर करतो. Are they busy? ते व्यस्त आहेत का? पुढे पहा. शी म्हणजेच ती. शी इज म्हणजे ती आहे. काय आहे ती? She is my elder sister. ती माझी मोठी बहीण आहे. शी म्हणजेच ती. शी is not, ती नाही आहे. काय नाही आहे ती? She is not my younger sister. ती माझी लहान बहीण नाही आहे. आता पुढे पहा. इज म्हणजेच आहे. Is she, ती आहे का? काय आहे का ती? Is she my elder sister? ती माझी मोठी बहीण आहे का? बघा, अशा पद्धतीने ॲम is आरचा वापर जर आपण सेंटेन्सच्या सुरुवातीला केला आणि क्वेश्चन मार्क जर दिला तर सहजपणे क्वेश्चन फ्रेम करून बोलू शकतो. इट म्हणजेच तो, ती, ते किंवा हा, ही, हे या सर्व अर्थाने आपण इटचा वापर करू शकतो. पुढे बघा, it is म्हणजेच ती आहे. अरे ती काय आहे? It is a cat. ती मांजर आहे.
इट म्हणजेच तो, ती, ते किंवा हा, ही, हे. It is not, तो नाही आहे. तो काय नाही आहे? It is not a tiger, तो वाघ नाही आहे. पुढे बघा, इज म्हणजेच आहे. Is it, ती आहे का? काय आहे का? Is it a cat, ती मांजर आहे का? यू म्हणजेच तू किंवा तुम्ही, दोन्ही अर्थाने यूचा वापर करतात. एक व्यक्ती असेल तर आपण तू म्हणतो, अनेक असतील तर तुम्ही म्हणतो, परंतु इंग्लिशसाठी एकच प्रोनाऊन आहे you. You R, तू आहेस. You are ready, तू तयार आहेस. यू म्हणजेच तू. You R not, तू नाही आहेस. काय नाही आहेस? You are not ready, तू तयार नाही आहेस. आर म्हणजेच आहेस किंवा आहेत. आर you, तू आहेस का? तू काय आहेस का? Are you ready, तू तयार आहेस का? पुढे पाहूयात. माय टीचर म्हणजेच माझे शिक्षक. माय टीचर is, माझे शिक्षक आहेत. काय आहेत तुझे शिक्षक? My teacher is kind, माझे शिक्षक दयाळू आहेत. माय टीचर म्हणजेच माझे शिक्षक. My teacher is not, माझे शिक्षक नाही आहेत. काय नाही आहेत? My teacher is not strict, माझे शिक्षक कडक नाही आहेत. इज म्हणजेच आहे. Is my teacher, माझे शिक्षक आहेत का? Is my teacher kind, माझे शिक्षक दयाळू आहेत का? माय मदर म्हणजेच माझी आई. माय मदर is, माझी आई आहे. काय आहे माझी आई? My mother is a hard worker, माझी आई खूप मेहनती आहे. माय मदर माझी आई. माय मदर is not, माझी आई नाही आहे. काय नाही आहे? My mother is not a lazy, माझी आई आळशी नाही आहे. इज म्हणजेच आहे. Is my mother, माझी आई आहे का? Is my mother a hard worker, माझी आई मेहनती आहे का? चला पुढे पाहूयात. ही म्हणजेच तो. He is म्हणजे तो आहे. काय आहे तो? He is a 20 years old, तो 20 वर्षांचा आहे. ही म्हणजेच तो. He is not, तो नाही आहे. तो काय नाही आहे? He is not 30 years old, तो 30 वर्षांचा नाही आहे. इज म्हणजेच आहे. Is he, तो आहे का? Is he 20 years old, तो 20 वर्षांचा आहे का? पुढे पाहूयात. शी म्हणजेच ती. शी इज म्हणजे ती आहे. She is married, ती विवाहित आहे. शी म्हणजेच ती. शी is not, ती नाही आहे. काय नाही आहे ती? She is not single, ती अविवाहित नाही आहे. इज म्हणजेच आहे. Is she, ती आहे का? काय आहे ती? Is she married, ती विवाहित आहे का? चला पुढे पाहूयात.
इट म्हणजे तो, ती, ते किंवा हा, ही, हे. It is म्हणजे हे आहे. It is a big house. हे मोठे घर आहे. पुढे पाहूयात. इट म्हणजेच तो, ती, ते किंवा हा, ही, हे. It is not हे नाही आहे. काय नाही आहे? It is not a small house. हे छोटे घर नाही आहे. इज म्हणजेच आहे. Is it म्हणजे आहे का? काय आहे का? Is it a big house? हे मोठे घर आहे का? डिअर फ्रेंड्स, अशा पद्धतीने ॲम is आरचा वापर करून तुम्ही पॉझिटिव्ह सेंटेन्स, निगेटिव्ह सेंटेन्स आणि क्वेश्चन सहजपणे फ्रेम करून इंग्लिश बोलू शकता, लिहू शकता. बघा, सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये सर्वसामान्य सत्य एखादे सांगायचे असेल किंवा एखादी सर्वसामान्य स्थिती आपल्याला विशद करायची असेल तर त्यावेळेस आपल्याला अशा पद्धतीने ॲम is आरचा वापर करता येतो. फक्त एक लक्षात ठेवा, सिम्पल प्रेझेंट टेन्स असेल आणि सेंटेन्समध्ये जर ॲक्शन तुम्हाला दिसत असेल तर त्यावेळेस तुम्हाला त्या सेंटेन्समध्ये ॲम is आरचा वापर करता येत नाही. डिअर फ्रेंड्स, आता मी तुम्हाला काही सेंटेन्सेस तुमच्या प्रॅक्टिससाठी देणार आहेत. तो श्रीमंत आहे, तो गरीब नाही आहे, तो श्रीमंत आहे का? हे जे 3 सेंटेन्सेस आहेत हे तुम्हाला इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायचे आहेत आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच टाकायचे आहे, जेणेकरून तुमची अधिक चांगली प्रॅक्टिस होऊ शकेल.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमचे मिस होऊ नयेत यासाठी daily English for you हे चॅनल आजच सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.